तू काय करतोस आता?
मी नेमा काढतोय.
नाही ता पावडं कशाला घेतेस?
इकडे
अरे ते पायान नाही होतील शाप. आधी आधी नको काढू, आधी पप्पांना मा माप काढून घेऊ दे, मग पटापट आपण काढून टाकू. बस तेवढाच बघा हौसा, जास्त मोठ जास्त मोठा नको.
एवढं गपरा जरा
पप
मोठा नको काय
इथं
समोर आहे.
ह्या ह्या लाईनीतच काढू आपण.
वाडा आपला नवीन बांधायचा आहे ना, म्हणून हौसा काढायचा.
हौसा तो काढायलाच लाग काढायच लागणार आहे.
सब तू सबस्क्रायबरना सांग हौसा काय असतो,
गोचड्या गोचड्या होतातले उन्हाळ्यात. हौसा आपण हे याच्यासाठी काढतो उन्हाळ्यात. हम्म.
हौसा का काढतात बघ. आपला आता हौसा जो वाडा आहे तो नवीन बांधायचा आहे म्हणून गुरं इकडे घ्यायची.
हम्म.
दुसरं एक कारण असतो की स्वच्छता राहते वाड्यात.
स्वच्छता राहते, गोचड्या वगैरे काय असले तर त्या पळून जातात.
हम्म.
आणि जर तिथंच आपण उन्हाळ्यात बांधली गुरांना तर ते गोचड्या गुरांना त्रास देतात, आणि हा तर त्रास आपण सहन करू शकत नाही संकेत.
काय चित्रपणा लावलाय जोक बनवतोस ना
तर पप्पांना ते काढून घेऊ दे, मग मी सुरुवात करतो.
ते एक वाटेन
वाटी थांब.
जा
मम्मी
जा तू. मम्मी काय मम्मी काय काम करते जा.
मम्मी दोन वाट्या दिसेल काय जाताना? काम करते ते.
इथं वहिनी त्यांच्याकडनं घे जा.
थांब आणतो मी, आणतो लगेच. बाय.